निलंगा शहरासह तालुक्यातील अनेक गावात संविधान संरक्षण रथाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. भारतीय संविधानाने सर्व जाती धर्माच्या लोकांना एक संघ ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. राष्ट्रीय एकात्मता, बंधुभाव जोपासला जावा यासाठी महत्वाची भूमिका बजावली आहे. जगात सर्वात चांगले संविधान म्हणून ज्यांचा गौरव केला जातो ते भारतीय संविधान बदलण्याचा डाव येथील वर्णवादी लोकांनी आखला आहे. भारतीय संविधानाचे संरक्षण करण्यासाठी सर्व भारतीयांना हा कुटील डाव हाणून पाडण्यासाठी तयार राहणे गरजेचे आहे. यासाठी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बौद्ध पौर्णिमेनिमित्त संविधान सन्मान रॅली व भिक्खू संघाच्या धम्म प्रवचनाचे निलंगा शहरासह संपूर्ण तालुक्यात उत्साहात स्वागत करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा निलंगा तालुका शाखेच्या वतीने भव्य संविधान सन्मान रथ आणि वंदनीय भिक्खू संघाचे निलंगा नगरीमध्ये हर्षोल्हासाने स्वागत करण्यात आले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील संबोधी बुद्ध विहारामध्ये संविधान सन्मान तसेच पदाधिकारी व कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला. तसेच हलगरा व औराद यासह तालुक्यातील अनेक गावांमध्ये निलंगा तालुका शाखेच्या वतीने भव्य संविधान सन्मान रथ आणि वंदनीय भिक्खू संघाच्या हर्षोल्हासाने स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात देवदत्त बनसोडे यांनी आपल्या बुलंद आवाजात बुद्धभीम व संविधान गीत गाऊन वातावरण निर्मिती केली. अशोक शिंदे यांनी संविधान सन्मान व संविधानाची गरज याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर भिक्खू संघाचे प्रवचन झाले.